आई, खूप भूक लागले, काहीतरी कर ना पटकन.
भूक लागली?
हो.
ये मग नाश्ता करूयात. मस्त नाश्त्यासाठी काहीतरी एक मस्त रेसिपी बनवते मग.
काय बनवतस?
तू ये तर, तू दाखवते, तुला दाखवते मी काय करते ते.
चाल.
ते काय त्याच्यासाठी आहे ना बाळा,
हां.
ही परसबी घेतली, तीन बटाटे घेतल्यात, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, दोन शिमला मिरची आणि अद्रक आणि लसूण. लसूण आपण एवढा नाही टाकणार आहे, थोडासाच टाकणार आहे ना अद्रक आणि एक कांदा.
काय बनवणार आहेस पण?
हं?
काय बनवणार आहेस?
तुला दाखवते तर मी.
<laughs> चालेल.
दोन मिरच्या कट करून घेतल्यात, बारीक कट कट करून घ्यायच्या नाही का, बारीक कापून घ्यायचे, देठासहित घ्यायचे ह्याच्यात, म्हणजे दांड्या पण घ्यायच्या ह्याच्या, दांड्या नाही टाकून द्यायच्या, बारीक कापलं तर होऊन जातं मग ते नाही का. कोण कोण नुसता पाला घेतं ना. परस बी अशी बारीक बारीक कापून घेऊयात आपण, एकदम बारीक अशी नाही का, अशी बारीक बारीक कापायची म्हणजे वेळ लागतो, पण बारीकच कापून घ्यायची, छान मिक्स होते बारीक कापून घेतल्यावर. हे ना दोन मिरची बारीक करून घेऊयात, हे शिमला मिरची दोन घेतल्या तर ना एकदम बारीक करून घ्यायची मस्त. ह्याच्यात कलरमध्ये मी घेतल्या तरी चालते, पण आपल्याकडे एकच कलर आहे त्याच्यामुळं मग एकच कलर घेतला आहे. ह्याच्यात पिवळा, लाल कोणता कलर घेतला तरी चालतोय, परत गाजर घेतलं तरी चालतंय, पण आपल्याकडे गाजर किंवा दुसऱ्या कलरची मिरची नाही आहे, म्हणून मी जेवढं आहे आपल्याकडे साहित्य तेवढ्यातच करायला लागले. ह्याच्यात मकाचे कणसाचे दाणे जरी टाकले ना सोलून शिजवून तरी खूप छान लागतं ते. आपल्याला जेवढं होता येईल एवढ्या भाज्या किंवा नाही का मका असं टाकायचं. बारीक कांदा कापायचा, मस्त भाज्या बारीकच कापून घ्यायच्या सगळ्या, अशा जाडसर नाही कापायच्या.
थोडासा अद्रक आणि थोडासा लसूण हे आहे ना कुटून घेऊयात आपण. बारीक बारीक केला तरी चालतोय नाही का, असं बारीक बारीक कापून टाकले तरी चालतंय, पण मला आवडत नाही ते बारीक कापल्याला, म्हणून मी कुटून घेते. थोडंसं आहे ना मीठ टाकून घेऊयात ह्याच्यात. हे आहे ना असं अद्रक लसूण तीन बटाटे आपण आहे ना खिसून घेऊयात नाही का, असं खिसणीने. आणि आपण हे धुवून घेतलेला आहे बटाटा, मस्त असा नाही का पांढरा शुभ्र झाला आहे हे. असं मस्त धुवून घेतला आहे. आता ह्याच्यात आहे ना सगळ्या भाज्या टाकून घेऊयात. ही ही शिमला मिरची, ही परसबी, ही दोन मिरच्या नाही का, ही एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट. मीठ टाकून कधी बी नाही का कुटायचं, हे काळं पडत नाही. मीठ जर नाही टाकून कुटलं ना तर लगेच काळं पडून जातं ते, त्याच्यासाठी मीठ टाकून कुटायचं, म्हणजे नाही का जितक्या वेळ ठेवलं ना तरी ते काळं पडत नाही. ह्याच्यात आहे ना लाल मिरची पावडर ना एक चमचा टाकायचा ह्याच्यात, धना पावडर एक चमचा टाकूयात, अशी हळद टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. हे मिश्रण करून ठेवूया. मीठ नंतर टाकूयात आपण, कारण ह्याला पाणी सुटेल ना मिठाला, त्याच्यासाठी हे आपण बनवतानाच मीठ टाकून घेऊ याच्यात. हे असं मिश्रण एकजीव करून घ्यायचं सगळं. ह्याच्यात कढीपत्ता टाकला तरी चालेल, पण मी कढीपत्ता नाही टाकत आहे. कढीपत्ता, कांद्याची पात टाकली तरी चालेल, पण आता कांद्याची पात तर आपल्याकडं नाही आणि कढीपत्ता तर मी टाकत नाही, कारण मला कढीपत्ता नाही आवडत आहे.
अच्छा.
यस, मी डब्याने माप घेतलंय. ही एक डबा आहे ना, आपण गव्हाचं पीठ घेतलंय आणि ह्याच डब्याने आपण एक डबा मैद्याचे पीठ घेणार आहे.
ही एक डबा आहे ना मैद्याचं पीठ घेतलंय, म्हणजे एक डबा मैद्याचं पीठ, एक डबा गव्हाचं पीठ, असं मिक्स करून नुसतं गव्हाचं पीठ घेतलं ना तरी चालतंय. थोडंसं आहे ना चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. थोडंसं तेल पण टाकून घेऊयात एक चमचाभर, कारण मैदा आहे ना त्याच्यामुळे तेल टाकलं म्हणजे मऊपणा येतो त्याला. तेल नाही टाकलं तर मैदा कडक होऊन जाईल सगळं. आता म्हणजे असं हे करून घेऊयात, नाही तर ते तेलाच्या गाठी होऊन जातील त्याच्यात अशा. सगळं हे ना आपलं पीठ मळून तयार आहे. थोडंसं तेल टाकून मळून घेऊयात अजून थोडं. एक दहा मिनटं आपण असंच ठेवून देऊया. पीठ झालं आता. लई घट्ट पण नाही मळायचं आणि लई पातळ पण नाही मळायचं. मेनली तर घट्टच मळायचं, पण एवढं पण नाही, मीडियम असं नाही का असं. आपण मगाशी मीठ टाकलं नव्हतं ना हे मिश्रण करताना, आता ह्याच्यात मीठ टाकून घेऊयात आपण. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया त्याच्यात. पाणी उकळायला ठेवलंय आपण. वाफ यायला पाणी नाही का, वाफवायसाठी पाणी गरम करायला ठेवलं आपण. हे ना थोडंसं झाकून ठेवूयात, म्हणजे पाण्याला आदान पटकन येईल मग. तोपर्यंत आहे ना आपण इथं मोठी चपाती लाटून घेऊयात. हे ना चपाती लाटून घ्यायची ही मस्त. ओके, हे ना थोडंसं असं ह्याच्यावर टाकून घ्यायचे मस्त.
हे पेपर फाटला.
हे आहे ना मस्त दाबून दाबून भरायचं हे, नंतर काही मिनिट बाहेर निघलं तर मग
मस्तच.
मस्त आहे ना?
हो.
हे आहे ना, हे सगळं असं दाबून घेऊयात असं बाजूला नाही का, म्हणजे निघणार नाही बाहेर. हे मस्त बा नाही का असं चिटकवून घ्यायचं, नाही तर काय होईल, हे सुटत आणि सगळं बाहेर निघून येईल. असं सगळीकडनं एकसारखी लाटायची, लय बारीक नाही आणि लय जाड नाही, नाही का, मीडियम अशी लाटून घ्यायची चपाती. ना भरपूर असं भरून घ्यायचं. हे भरपूर जरी भरलं तरी व्यवस्थित भरायचं, निघलं नाही पाहिजे नंतर फुटून, नाही का. का आपण, कारण चिटकलं पाहिजे नाही का, नाही निघलं म्हणजे निघलं तर वांदा होऊन जाईल.
हो. चालेल.
आपलं पहिलंच लावून घेऊयात पाणी थोडंसं. त्याला नाही लावलं पाणी, त्याला बघते लावून नाही का. कडा सोडून दिल्या ते मी थोडे थोडे, कारण बाहेर नको यायला. थोडंसं हलक्या हाताने दाबून घ्यायचं नाही का, म्हणजे जाम बसेल असं. पाणी असं पॅक करून घेतलं आहे, लिंबून टाकते.
हे आता गरम झालंय ना, तर तेल टाकणं थोडं मुश्किल होईल मला, पण मी चमचा ना ठेवतानाच लावायला पाहिजे होतं तेल, मी पण विसरले. तर आता लावून घेऊयात असं चमच्याने थोडंसं नाही का, ठेवून घेऊयात. हे जरा मोठं झाले माझ्याकडनं, हे तर त्याच्याहून मोठं झाले, पण जाऊ दे, असं ठेवून घेऊयात आपण. हे काय झाकणी ही असं मस्त झाकून घेऊयात ह्याला. टाकून घेऊयात. ह्याला पाणी सुटलं, पण खूप वेळ ठेवला ना मी. झाले आपलं आता ना काढून घेऊयात आपण हे बाजूला, थोडंसं गार करूयात. आणि मग हे माझ्याकडनं लय मोठ्या वळकुट्या झाल्या ना, त्याच्यामुळं हे असं झालं. पण जरा छोटे छोटे जरी म्हणले तरी खूपच साईज छोटी आहे चाळणीची. आपल्याकडं तसलं हे नाही ना, स्टीमर नाही उकडायला. खूप गरम तर आहे, पण व्यवस्थित त्याला काढून घ्या. ते चिटकलं ना बाजूला थोडंसं, हे असं काढून घेऊयात आपण. हे ना असं ठेवून घेऊयात आपण. ही चाळण बारीक पडते ना आपल्याला, स्टीमर असतं ना तर मस्त बसते असं हे वळकुटी असं नाही का. हे हे आता थोडंसं उचकलं याच्यामुळं नाही का, असं हे बाजूचं असं उचलून ठेवल्यामुळं हे नाही उचकलं, भारी झाले हे. पण चालतंय, आता आपण काहीतरी ॲडजस्ट केलं पाहिजे. आपण असं कापून घेऊयात, हे असं कापून घेऊयात आपण, हे असं मस्त कापून घेऊयात. हे मस्त दिसते ना,
मस्तच.
हलक्या अशा हाताने काढून घ्यायचं नाही का असं. मस्त झालं ना भाकरवडीसारखं.
हो.
आपण ताटात काढून घेऊयात असं.
मला तर खूप आवडले बाळा.
खूप छान झालंय आई. मी फक्त आता खायची वाट बघते.
असं आहे का?
हो.
असं पण खाऊ शकतो बाळा आपण हे.
मग खाऊ का?
यस, हे खावाकडे मस्त.
आई, मी एक खाऊन बघितलं, खूप छान झाले अगं चवीला.
खूप छान झाले ना?
खूपच छान झाले.
आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण सांगायचं असं करून खा, खूप छान लागतंय म्हणून. एक छोटासा नाश्ता आहे हा, करून बघा, खूप छान लागतंय.
हां.
मस्त झाली ना आपली भाकरवडी, इन्स्टंट भाकरवडी.
<laughs> वेजीज भाकरवडी
हां, येस, वेजेस भाकरवडी.
मस्त झाली आहे.
मस्त तळून घेऊयात आता हे. अशी पण खाल्ली तरी छान लागते, पण तळले तर अजून थोडीशी चव वाढेल त्याची, म्हणून तळून घेऊयात आपण. हे ना थोडंसं तळून घेऊयात आपण. हे थोडंसं तेल हलवलं ना बाळा की ते हे होतं, चिटकत नाही एक सगळं तेल हे झाल्यावर.
हां मम्मा.
मला असं म्हणजे बऱ्याचदा मी असं बघितलंय मी नाही का की असंच तेल गरम करून ठेवलं आणि टाकलं की ते चिटकतं खाली.
अच्छा.
मग थोडंसं तेल हलवून घेतलं ना पहिल्यांदा की ते चिटकत नाही.
हां हां. अच्छा.
मीडियम गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत मस्त तळून घेऊयात आपण हे. नाही तळलं तरी चालेल, कारण नाही तळलं तरी पण चवीला खूप छान लागते हे. हलक्या हाताने उलट सुलट करून घेऊयात आपण हे. आता हे पण रोल तयार गार करायला ठेवूयात आपण. सुटलं माझ्याकडनं नाही का, निघली भाजी त्याच्यातली बाजूला. ते फुटली ना माझ्याकडनं, सुटली वडी ती त्याची ना, अक्का मसाला बाहेर आला त्याचा.
हे आहे ना, करताना आहे ना थोडंसं दाबून भरा, म्हणजे काय होईन निघणार नाही. माझ्याकडनं थोडंसं सैल राहिले ना तर थोडीशी भाजी बाहेर निघते ह्यातले नाही का, परसबी किंवा शिमला मिर्च अशी बाहेर निघते थोडीशी.
हां.
तुम्ही बनवताना माती करू नका, असं दाबून भरा, म्हणजे काय होईल ह्यातली भाजी निघणार नाही. माझ्याकडनं चुकी झाली, ते थोडं सैल नाही का रोल झाला, त्याच्यामुळं ते भाजी निघते त्याच्यातनं बाहेर. मस्त झाले बरं का कुरकुरीत असं. आता तोडून नाही दाखवते मी, सजवल्यावर दाखवते. मस्त आहे ना आपला नाश्ता?
मस्तच.